सभापती महोदय, आज आपण मला राज्यपालाच्या अभिभाषणावर चर्चा करण्याची संधी दिली त्याबद्दल प्रथमतः मी सभागृहाचं आणि तुमचं मनापासून आभार मानतो. सन्माननीय राज्याचे महामहिम राज्यपाल रमेश बैस यांनी आपल्या भाषणामध्ये व्यक्त केलेल्या विषयाचं समर्थन करण्यासाठी मी आज इथे उभा आहे. महामहिम राज्यपाल महोदयाने आपल्या अभिभाषणात मागील वर्षभरात राज्यात सुरू असलेल्या किंवा पूर्णत्वास विविध गेलेल्या विकास कामाची माहिती दिली. खरं तर माहिती एवढी प्रचंड होती की या माहितीच्या आधारावरती कदाचित जर आम्ही बोलायला उभे राहिलो तर सभागृहाला 2 ते 3-4 दिवस या विषयावरती चर्चा करावी लागेल. एवढी कामं राज्य सरकारने या त्यांच्या 2 वर्षाच्या कालावधीत पूर्णत्वाकडे नेलेली आहेत. राज्यपाल महोदयाने आपल्या अभिभाषणातून सकारात्मकता, विकासाचा दृष्टिकोन, राज्यहित सर्वतोपरी हीच भावना ठेवली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या हिंदुस्थानामध्ये या महाराष्ट्राला लाभलेल्या त्यांच्या आशीर्वादामुळे सर्व राज्य सुजलाम सुफलाम व्हावं हीच या राज्य सरकारची भूमिका कायम राहिलेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे, सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, सन्माननीय उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या सरकारने केलेल्या कामाचा दिशादर्शक थोडक्यात आढावा घेण्याचं कार्य राज्यपालांनी त्यांच्या अभिभाषणामध्ये केले. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू छत्रपती महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच इतर महान समाजसुधारक यांच्यासारख्या महान व्यक्तींनी घालून दिलेल्या उच्च आदर्शांवरती हा आपला महाराष्ट्र चालला आहे हे सांगताना मला अतिशय अभिमान वाटतोय. प्रत्येक महाराष्ट्रीयन व्यक्तीसाठी सरकार कार्य करीत असून जात, गोत्र आणि धर्म या पलीकडे जाऊन सर्वांच्या कल्याणासाठी, महाराष्ट्र धर्म वाढवण्यासाठी हे सरकार काम करत आहे. या काळात राज्यातील पायाभूत सुविधा विविध बळकटी देण्यासाठी सर्वार्थाने काम झाले. समृद्ध महामार्गाच्या बाबतीत सांगायचं झालं तर समृद्ध महामार्ग पूर्ण बळकटीने 3 ते 4 वर्षात पूर्ण करण्याचं काम माननीय देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा सुरू झालं आणि माननीय एकनाथरावजी शिंदे यांच्या उपस्थितीत त्याचा शुभारंभ झाला, याचा देखील मला आनंद आहे. काही लोकांनी त्यामध्ये बाधा टाकण्याचा प्रयत्न केला, परसेप्शन क्रिएट करण्याचा प्रयत्न केला, रस्त्याला भेगा गेल्या अशा मीडियाच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला, परंतु झूट बोल पण नीट बोल हे देखील जे करू शकले नाहीत आणि ते असत्य जनतेसमोर आलं आणि खऱ्या अर्थाने समृद्धी महामार्गाच्या माध्यमातून विदर्भसारखा नागपूर मुंबईला 7 ते 7.5 तासात जोडण्याचं काम आणि मग संभाजीनगर असेल, शिर्डी असेल, शेगाव गजानन महाराजांचं दर्शनाची भूमी असेल, ह्या सर्व रस्ते 5 ते 7 तासात या महाराष्ट्रातील मुंबईतील लोकांना पोहोचण्यासाठी महत्त्वाला लागली.
दोन कारण मीमांसा दिली की अशीच स्वीकृती म्हणून लिहिलं विधेयकाला घोषित करण्यात
प्रदीर्घ काळापासून प्रलंबित असलेला महाराष्ट्र कर्नाटक सीमावाद सोडवण्यासाठी माननीय सर्वोच्च न्यायालयात आपल्या सरकारने ठामपणे बाजू मांडली.
सादर करायला विधेयक असं आपण सादर ते तशी चार वाक्य मला लिहून मी सांगते का आपण घेत नाही, काही हेतुवात पाहिजे का?
आणि मग विकासाच्या दृष्टीने बोलायचं झालं तर कोस्टल रोडचं काम असेल, जे मुंबईमध्ये दिवास्वप्न कधी कोणी पाहिलं नव्हतं, कधी कोणाला वाटलं नव्हतं की समुद्राच्या आतून समुद्राच्या खालून देखील रस्ता जाऊ शकतो, आणि तो रस्ता देखील आपल्या सर्वांच्या उपस्थितीत उद्घाटन करून या मुंबईला एक आगळी वेगळी भेट देण्याचं काम या सरकारने केलं. त्याचा देखील उल्लेख सन्माननीय राज्यपालांनी केला. अटल सेतूच्या बाबतीत म्हणायचं झालं तर पूर्वी अलिबागला जायचं असेल, रायगडात जायचं असेल तर 2.5-3 तास लागायचे. आज आम्ही विचार केला तर अजून एक नवी मुंबई उभी होते की काय, अशी परिस्थिती अटल सेतूमध्ये मुंबईमध्ये निर्माण झाली आणि 16-17 मिनिटात आपण रायगड जिल्ह्यात पोहोचतो, हा देखील एक अभिमानाचा स्वाभिमानाचा गोष्ट आहे. त्याचबरोबर त्या विभागात येणारा एअरपोर्ट असेल, पूर्वी लोक म्हणत होते की नवी मुंबईचा एअरपोर्ट हा नवी मुंबईत नसून रायगडला आहे, त्या एअरपोर्टला देखील दिबा पाटलांसारख्या एका महान नेत्यांचं नाव देण्याचं काम राज्य सरकार करते, त्याचं देखील मी अभिनंदन करतो. आणि तो एअरपोर्ट देखील आता 17-18 मिनिटाच्या अंतरावर, कदाचित नरिमन पॉईंटवरनं निघाल्यानंतर अंधेरी सांताक्रूज एअरपोर्टला जायला 1 तास लागू शकतो, परंतु नवीन होणाऱ्या एअरपोर्टवरती आपण 22व्या 23व्या मिनिटाला नवीन एअरपोर्टवर पोचू अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. या राज्यामध्ये प्रत्येक विभागात नुसतं इन्फ्रास्ट्रक्चर नाही तर शिक्षण विभाग असेल, काल माननीय लोढा साहेबांनी ज्या पद्धतीमध्ये IITचं एक्सपान्शन करतायत, वेगवेगळ्या योजना आणतायत, तरुण तरुणींना पुढे येण्यासाठी पुढाकार घेण्यासाठी इंटरनॅशनल स्टँडर्डच्या युनिव्हर्सिटीज क्रिएट करतायत, स्किल अनस्किल डेव्हलपमेंटचा विशेष प्रकार सुरू करतायत, हा देखील एक अभिमानाची बाब आहे. सन्माननीय उच्च तंत्रशिक्षण मंत्री सन्माननीय चंद्रकांत दादा देखील या सभागृहात आहेत. या मुंबई महाराष्ट्रामध्ये विद्यापीठांचं जाळं असायचं, या मुंबई विद्यापीठांच्या जाळ्याला एक वेगळा आयाम देण्याचं काम केलं आणि शासकीय युनिव्हर्सिटीज बरोबर प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज देखील आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर येत आहेत.
लक्षवेधीचा आपण उद्या करू ना. नाही, उद्या आता लक्षवेधी पहिला विचार असा झालं पाहिजे मला काय वाटतं लक्षवेधी सगळ्या राहणार तर विरोधी पक्षाचा प्रस्ताव विरोधी पक्षाने टाकून तो कोणी मांडणार विचारून घ्यायला लागेल आपल्याला.
आणि दादांचा एक अजून एक प्रयत्न अतिशय चांगला होता की जी आमची मुलं शिकण्यासाठी लंडन, युरोप, अमेरिका, जर्मनी, इटलीला जात होते, आज येणाऱ्या काही काळामध्ये या युनिव्हर्सिटीज मुंबई आणि महाराष्ट्र आणि पुण्यासारख्या भागात होत आहेत, ज्यामध्ये आमची मुलं तर त्या ठिकाणी शिकतीलच, परंतु फॉरेनहून येणारी मुलं देखील या ठिकाणी शिकतील आणि फॉरेन करन्सीचा देखील उपलब्धता या शिक्षण क्षेत्रामध्ये उपलब्ध केली जाईल.
त्यांचा तो प्रस्ताव होता आपण काय सांगणार? हो ना, पण म्हणजे आता तर काय म्हणायचं निरूपित केलंय तर त्यांचं नाव नसतं
आरोग्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर सन्माननीय तानाजी सावंत साहेब आज इथे बसले. आरोग्याच्या बाबतीत एवढी मोठी प्रगती ही कधीच या देशाने राज्याने पाहिली नव्हती.
नाव असणार का त्यांचं?
महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य शिबिर योजना असेल, पंतप्रधानांची इन्शुरन्सच्या बाबतीतली योजना असेल, जी योजना महात्मा ज्योतिबा फुलेंच्या नावाने 1.5 लाखाची होती ती सेंट्रलच्या सिस्टीम बरोबर कनेक्ट करून त्याला 5 लाखापर्यंत करण्याचं काम हे आरोग्य खात्याने केलं गेलं, ज्यामध्ये 170 हॉस्पिटल पूर्वी फक्त रजिस्टर्ड होती, त्यानंतर 999 हॉस्पिटल जोडली गेली. आणि आताच्या अर्थसंकल्पात मी खास करून मंत्री महोदयांचं अभिनंदन करीन की 2000 हॉस्पिटल आणि 130 असे दुर्गम आजार त्यामध्ये जोडण्याचं काम देखील या माध्यमातून केलं गेलं. सभापती महोदय, सरकार महिला बाल विकास असेल, तरुण तरुणींचा विकास असेल, आमच्या कष्टकरी शेतकरी महिला असतील, आज सरकारच्या नवीन योजनेमध्ये आमच्या जवळजवळ 2 कोटीहून जास्त महिलांना 1,500 रुपये पर महिना डीबीटीच्या माध्यमातून जाणार आहे. जे तरुण आमचे विद्यार्थी शिकलेले आहेत परंतु बेरोजगार आहेत त्यांना देखील वर्षाच्या काठी 8 ते 10 हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये टाकण्याचं काम सरकार करणार आहे. आणि हे एवढ्यासाठी करतंय की तरुणांच्या हाताला काम नसेल तर तरुण एका विशिष्ट वेगळ्या मार्गाने जाण्याचा प्रयत्न करतो, परंतु जर त्याच्याकडे पैसे असतील तर तो काही ना काहीतरी प्रयत्न करतो, तो स्वतःचा काहीतरी उद्योग करण्याचा प्रयत्न करतो. मग मुद्रा लोनच्या माध्यमातून असेल, सहकारी बँकांच्या माध्यमातून असेल, शासकीय यंत्रणांच्या माध्यमातून असेल, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून असेल, बार्टीच्या माध्यमातून असेल, सारथीच्या माध्यमातून असेल, अशा अनेक योजनांच्या माध्यमातून त्या तरुणांना उभं करण्याचं काम करतोय. महिलांच्या बाबतीत विशेषतः बोलायचं झालं तर आमची बहीण अदितीताई इथे सभागृहात उपस्थित आहे. मी मगाशी त्यांना विचारत होतो की ताई, या योजनेच्या माध्यमातून किती लोकांना लाभ होईल आणि ही योजना कधी चालू होईल? ताईंनी मला आश्चर्यकारकरित्या सांगितलं, कालच्या दिवसातच हजारो लाखो फॉर्म ऑनलाईन यायला सुरुवात झाली. मग म्हटलं हे पैसे मिळणार कसे? तर ताई म्हणाली ती जिल्ह्या जिल्ह्या पातळीवरती यंत्रणा मंत्री महोदय आम्ही राबवतोय आणि प्रत्येक महिलेला जर घरामध्ये जर पैसे पोचले तर एक महिला हे पूर्ण कुटुंब चालवतं या भावनेतून आम्ही चालतो. आणि ही महिला ही आपली कधी कधी आई असते, कधी बहीण असते, कधी माता असते, कधी पत्नी असते आणि तिच्यावरती ज्या वेळेला कुटुंबाचा भार येतो त्यावेळेला ते कुटुंब कशा चांगल्या पद्धतीत आम्ही चालवू शकतो याचा उत्तम नमुना जर कोण देत असेल तर ती एक भारतीय नारी, आमची माता, याचा देखील मला अभिमान आहे. त्यामुळे सरकार प्रत्येक गोष्टीवरती पुढे चाललंय. हे देशातील एक अग्रगण्य औद्योगिक राज्य होत आहे. सन्माननीय उदय सामंत साहेब परवाच्या एका भाषणात म्हणाले की देशामध्ये पुन्हा एकदा 8 लाख कोटीहून अधिकच्या गुंतवणुका या महाराष्ट्रामध्ये येत आहेत. मग त्या IT क्षेत्रामध्ये असतील, त्या मॅन्युफॅक्चरिंगमध्ये असतील, त्या AIच्या माध्यमातून असतील, अशा अनेक योजना या राज्यामध्ये दावोसला जाऊन काही लोकांनी दावोसमध्ये जाऊन काय केलं यावर मला बोलायचं नाही.
परंतु खऱ्या अर्थाने मागच्या 2 वर्षात मुख्यमंत्री आणि औद्योगिक मंत्री, अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजींच्या नेतृत्वात या राज्यामध्ये भरमसाठ प्रमाणात उद्योग यायला लागले. जे उद्योग आमच्याकडून गुजरातकडे चालले होते ते उद्योग देखील आता पुन्हा आमच्याकडे यायला लागले, याचा देखील मला आभार आणि अभिमान वाटतोय. देशाच्या एकंदरीत उत्पन्नामध्ये महाराष्ट्राचा वाटा 14.2% आहे आणि एकंदरीत निर्यातीमध्ये महाराष्ट्राचा वाटा 17.3% आहे. आणि हा महाराष्ट्र देशामध्ये नंबर 1च आहे. संपूर्ण देशाची
10 मिनिटं झाली आहेत आता.
2-3 मिनिटं, देशाची अर्थव्यवस्था 5 ट्रिलियन डॉलर पर्यंत करण्याचं ध्येय उद्दिष्ट केंद्र सरकारचं आणि त्यामध्ये राज्याची अर्थव्यवस्था ही 1 ट्रिलियन पर्यंत घेऊन जाऊन या राज्याला देशामधल्या हिस्स्यामध्ये 20% हिस्सा करण्याचं काम हे महाराष्ट्र सरकार निश्चितपणे करेल आणि एकनाथरावजींच्या नेतृत्वात निश्चितपणे हे उद्दिष्ट आम्ही साध्य करू, ही देखील मला अभिमानाने सांगावंसं वाटतंय. मग प्रमोद महाजन ग्रामीण कौशल्य विकास केंद्र, काल देखील मंत्री महोदयांनी सांगितलं 511 केंद्र ही राज्यामध्ये स्थापन केली गेली. गोंदिया, गडचिरोली सारख्या नक्षलग्रस्त भागामध्ये युवकांना सक्षम करण्यासाठी कौशल्य विकासाचे कार्यक्रम असतील, गडचिरोलीमध्ये औद्योगिक नवीन प्रशिक्षण संस्था चालू करण्याचं काम असेल आणि त्यासाठी 1,53,000 रिक्त पदाची भरती देखील राज्य सरकारच्या माध्यमातून केली जाते, याचा देखील मला अभिमान आहे. सभापती महोदय, संरक्षणाच्या बाबतीत असेल, या राज्यामध्ये असलेल्या कायदा सुव्यवस्था बाबतीत असेल, आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून असेल, चांगली सामुग्री यंत्रणा आणण्याच्या बाबतीत असेल, अत्यंत पारदर्शक पद्धतीने माननीय देवेंद्रजींच्या राज्यामध्ये या गृह खात्याचा कारभार चाललाय.
मंत्री असतील ना मंत्री सगळे. एक काम करा, म्हणजे समजा.
काही यंत्रणांनी महाराष्ट्रावरती भ्याड हल्ला करायचा प्रयत्न केला, NIAच्या माध्यमातून, राज्य पोलिसांच्या माध्यमातून त्याला देखील थांबवण्याचं काम या गृह खात्याने केलं गेलं. आपण जलसिंचनाच्या बाबतीत म्हणाल तर ते देखील उपमुख्यमंत्री देवेंद्रजींकडे असलेलं खातं आज लाखो हेक्टर जमीन पाण्याखाली आणण्याचं काम, झिरपण्याचं काम या राज्याच्या सरकारने केलं. अनेक वर्ष ज्या गावांमध्ये पाणी नव्हतं ते पाणी आणण्याचं काम केलं. एक गोष्ट सभापती महोदय, आपली परवानगी घेऊन आवर्जून मी बोलू इच्छित की मला आठवतंय की 2018 आणि 19च्या एका भाषणामध्ये मी कोकणाचा उल्लेख केला होता आणि जानकर साहेब, कोकणामध्ये या देशामध्ये जर सगळ्यात कुठे जास्त पाऊस पडतो तर केरलानंतर आणि हिमाचल प्रदेशानंतर कुठे पडत असेल तर तो आमच्या कोकणामध्ये अदितीताईंना माहिती पडतो. आणि मग कोकणामधनं पडलेलं पाणी कोयनेच्या माध्यमातून काही ठिकाणी वीज निर्मिती होते आणि बाकीचं बरचसं पाणी हे समुद्रामध्ये वाहून जातं.
आणि मग कोकणामध्ये पुन्हा एकदा ऑक्टोबर नोव्हेंबर नंतर दुष्काळाची परिस्थिती होते. मग अशा परिस्थितीमध्ये देशामध्ये जर एवढा मोठा पाऊस पडत असेल तर मग कोकणाचं पाणी जातं कुठं, यावरती फार मोठा एक प्रश्नचिन्ह लोकांसमोर होतं. आमच्या कोकणी महिला, आमच्या माता भगिनी 5-5 7-7 किलोमीटर डोक्यावर हंडे घेऊन पाणी आणायला जात होत्या. माननीय देवेंद्रजींनी मराठवाडा ग्रीडच्या माध्यमातून कोकणाचं पाणी मराठवाड्याला फिरवण्याचं आणि कोकणामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड आणि त्याच पाण्याचा उपयोग हा नवी मुंबई, ठाणे आणि मुंबईसाठी करण्यासाठी एक योजना आणली.
त्यांना म्हणा तुम्ही का त्यांचं जे आपलं जेवण त्यांना का घेता म्हणा प्रत्येक वेळेला?
पण 2019च्या काळात काय कुठे माशी शिंकली माहीत नाही, पाठीत खंजीर खुपसला गेला, सरकार बदललं आणि कोकणाच्या तोंडचं पाणी जे येणार होतं, जे मराठवाड्याला देखील जाणार होतं, ते देखील पाणी पळवण्याचं काम हे या तेव्हाच्या 2019 ते 2022च्या सरकारने केलं. आता पुन्हा एकदा देवेंद्रजी उपमुख्यमंत्री झाले, एकनाथजीच्या माध्यमातून त्याचा DPR create केला गेला. पुन्हा एकदा त्याची किंमत निश्चितपणे 2-3 वर्षामुळे वाढली, परंतु ते देखील काम करून कोकणाला पुन्हा एकदा सुजलाम सुफलाम करून मराठवाड्याचा देखील पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा विचार सरकार करतंय. आधार क्रमांकांच्या माध्यमातून 3,825 कोटी रुपयापर्यंतची रक्कम ही जवळजवळ 44,82,000 शेतकऱ्यांच्या खात्यात टाकण्याचं काम या सरकारने केलं. त्यामुळे प्रत्येक गोष्टीचं मी सांगायला गेलो तर खूपच गोष्टी आहेत. आधारभूत किमतीच्या बाबतीत असेल, या सरकारने आता घेत एक शेवटचं घेऊन संपवतो, एकच मिनिट, 2च मिनिटात सभापती म्हणून 2 मिनिटात संपवतो.
लाडसाहेब, आता 13 मिनिटं होऊन गेली आहेत. आपल्या सूचकांना आपण 15 मिनिटं दिली, यांना 10 मिनिटं दिली, अनुमोदकांना.
सभापती महोदय, मी एकदम विषयावरती येतो. शेतकऱ्यांच्या बाबतीत सोयाबीन असेल, कापूस असेल, कांदा असेल, भुईमूग असेल, दूध असेल, या सर्वच बाबतीत शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम हे सरकार करतंय. माननीय पंतप्रधान किसान योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दर 4 महिन्यांनी 2,000 रुपये येतात, तसं राज्य सरकार देखील पैसे देते आणि या माध्यमातून शेतकऱ्यांना एक आधार द्यावा हा त्यांच्या मागचा उद्दिष्ट आहे. आणि येणार आता झालेल्या या अर्थसंकल्पात निश्चितपणे मला वाटतं की आपण ज्या पद्धतीमध्ये हे राज्य सरकार काम करतंय ते काम एवढ्या जोरात करतंय की निश्चितपणे आपल्याला या सर्व गोष्टीचा फायदा निश्चितपणे होईल. मुंबईच्या विकासाच्या बाबतीत देखील मी सांगितलं.
तेच बोल.
मला जाता जाता सभापती महोदय आपली परवानगी घेऊन एक विषय या सभागृहात मांडावा असा वाटतोय. आपण ह्या झालेल्या निवडणुकीमध्ये एक विषय फार गंभीर्याने पाहिला. माननीय तानाजी सावंत साहेब, आपण देखील तो पाहिला असेल. प्रत्येक ठिकाणी संविधान बचाव, संविधान बचाव, संविधान बचाव, संविधान बचाव. एक नेरेटिव्ह क्रिएट केलं गेलं की संविधान बदलणार, अब की बात 400 पार के बाद संविधान बदलणार. त्यामुळे सर्वसामान्य गरीब जनतेच्या मनामध्ये, विद्यार्थी तरुणांच्या मनामध्ये एक संविधानाबद्दलची भीती निर्माण झाली.
1950 साली परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेलं संविधान हे कदाचित बदलणार तर नाही, नाही मनामध्ये भीती निर्माण झाली. आणि मग अशा परिस्थितीमध्ये एका नेरेटिव्हमध्ये महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये तो नेरेटिव्ह क्रिएट केला गेला. सभापती महोदय, या राज्यपाल अभिभाषणाच्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांना मी विनंती करतोय, ते सभागृहात आहेत. संविधानाचा अभ्यास हा 8वी 9वी 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी संविधानाचा अभ्यास, संविधान म्हणजे काय, संविधान निश्चित काय म्हणतं, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधान म्हणून काय शिकवलं, त्याच्यामध्ये तुमचा आमचा सर्वांचा गरीब कष्टकरी शेतकऱ्यांचा सरकारचा देशाच्या राज्याच्या मुख्यमंत्र्यापासून पंतप्रधानांपर्यंतचा या संविधानातला अधिकार काय, या विषयावरच्या आपण अभ्यासक्रम लावावा किंवा त्यांच्या वेगवेगळ्या परीक्षा, स्पर्धा परीक्षा या संविधान विषयावरती घ्याव्यात. आणि या माध्यमातून जसं आपण स्पोर्ट्सचा कोटा देतो, एखाद्या विद्यार्थ्याला स्पोर्ट्समध्ये चांगले मार्क मिळाले, नॅशनल खेळला, एशिया खेळला, 5 मार्क ग्रेस देतो, तशा संविधानावरच्या प्रत्येक शाळा कॉलेजनी विशेष परीक्षा घेऊन 5 मार्क ग्रेस जो संविधानाचा अभ्यास करून संविधानावरती लेख लिहेल, संविधानाच्या अभ्यासावरती आपल्यासमोर ठेवेल, संविधानाच्या बाबतीतली जनमानसांमध्ये तो लोकांसमोर जाऊन सांगेल, अशा प्रकारची एक यंत्रणा या कॉलेजच्या मुलांना, शाळेच्या मुलाला केली तर मला वाटतं 5 मार्क जर ग्रेस त्यांना दिले तर निश्चितपणे याचा फायदा भविष्यातील तरुण तरुणींसाठी, विद्यार्थ्यांसाठी, या राज्याच्या देशाच्या हिताच्या विकासासाठी केलं जाईल, एवढं मी म्हणतो. आजच्या या राज्यपाल अभिभाषणावरती अजून मला खूप काही बोलायचं होतं, परंतु निश्चितपणे आपण मला पुन्हा अर्थसंकल्पावर चर्चा करताना ती संधी द्याल ही मी आशा ठेवतो. आणि मी आपण बोलायला दिल्याबद्दल राज्यपालांचं पुन्हा एकदा अभिनंदन करून, राज्य सरकारचं अभिनंदन करून, आपण बोलायला दिल्याबद्दल आपला आभार मानून मी माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.